नमस्कार मित्रांनो, मी महेश पपाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जो आपला खरीपचा पीक विमा आहे या संदर्भात थोडीशी माहिती पाहणार आहोत. हा पीक विमा कधी दिला जाणार आहे, कारण आता मित्रांनो बरेच दिवस झाले या पीक विमा संदर्भात काही अपडेट नव्हतं किंवा पीक विमा द्यायचं कुठलं कंपन्याची काही मनस्थिती बी नव्हती. परंतु आता मित्रांनो एक छोटंसं अपडेट आलेला आहे. जो आपला पीक विमा आहे, ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्याचा क्लेम केला आहे दोन हजार चोवीसचं सांगतोय मी, ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केला आहे त्याचे आता कॅल्क्युलेशन चालू आहे. कॅल्क्युलेशन म्हणजे मित्रांनो पीक विमा किती द्यायचा आहे, हेक्टरी काय अशा संदर्भामध्ये असते मित्रांनो, तर त्याचं कॅल्क्युलेशन चालू आहे. तर आशा आहे की लवकरच शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती कॅल्क्युलेशन करून पीक विमा हा वाटप केला जाईल. परंतु आता यामध्ये असंही आहे की पंचवीस टक्के जो आपला पीक विमा आहे हा डिसेंबरच्या आत शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती यायला पाहिजे होता, परंतु तसं झालं नाही. तर आता एकूण पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे हा शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती कॅल्क्युलेशन झाल्याच्या नंतर तो पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के दोन्हीही पीक विमा जमा होईल अशी माहिती आलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये <clears throat> कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जो अतिवृष्टी नुकसानीचे जे क्लेम केलेले होते या क्लेमचे कॅल्क्युलेशन करण्यासाठी कंपनीकडे अहवाल सादर करण्यात आलेला आहे. याचं कॅल्क्युलेशन झाल्याच्या नंतर पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती जमा केला जाईल. असंच एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो पीक विमा संदर्भामध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन अपडेट पीक विमा संदर्भात असतील, कुसुम सोलार पंप संदर्भात असतील किंवा शेतीविषयक अनेक व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचत राहील.
चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.